वळूयात पुढच्या बातमीकडे. Raj ठाकरेंच्या भूमिकेचं स्वागत करायला हरकत नाही असं Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे. Raj Thackeray यांच्या पुढच्या वाटचालीवर लक्ष ठेवून आहोत असंही त्यांनी म्हटलंय. जातीचं पाठबळ असणाऱ्यांना कायदा हात लावत नाही, फडणवीसांनी जाती उपजातीमध्ये महाराष्ट्र फोड-, फाडून टाकलाय असं वक्तव्य Sanjay Raut यांनी केलंय.
त्यांनी घेतलेली ही एक सरळसोट भूमिका आहे आणि त्या भूमिकेचं स्वागत करायला काहीच हरकत नाही. त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्या मुंड्या, म, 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 मुद्द्यांना विरोध करावा असं त्यात काहीच नाही. आम्ही वारंवार सांगतोय की Raj Thackeray यांची भूमिका ही भाजप धार्जिणी, एकनाथ शिंदे गटाच्या धार्जिणी असल्यामुळे या दोन्ही पक्ष हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत असं आम्ही जाहीर केलेलं आहे. अशा वेळेला Raj Thackeray त्यांच्याबरोबर जात आहेत हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही असं आमचं म्हणणं होतं. आम्ही त्यांच्या पुढल्या वाटचालीकडे लक्ष ठेवू. फडणवीस म्हणतायत अजित पवार, अजित पवार म्हणतायत फडणवीस, पण जनतेच्या न्यायालयामध्ये निकाल लागला. जनता म्हणते तुम्ही जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचा राजीनामा घ्या. आणि दोन वरिष्ठ मंत्री आणि मुख्यमंत्री वगैरे जे कोणी आहे ते टोलाटोली करतायत, महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख समजतायत ते.